पाचव्या टप्प्यात घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेत मुंबईत मतदानाची टक्केवारी कमी झाली. याला निवडणूक आयोगाचा अनागोंदीपणा आणि निष्काळजीपणा जबाबदार आहे. पिण्याची पाण्याची गैरसोय, मतदान केंद्रावर मंडप नसणं, मोबाईल बंदीमुळे नागरिकांमध्ये नाराजी याकडे सरकारचं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे. यामागे मोठं षडयंत्र आहे. तसंच मर्जीतील निवडणूक अधिकारी बसविण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांची बदली करण्याचा सरकारने डाव रचल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
त्याच्यानंतर त्यांनी काय FIR बदलला असेल, दुसरा केला असेल, मला माहीत नाही, पण जो FIR आहे त्याची माझ्याकडं प्रत आहे, त्याच्यामध्ये 304 अ कलम आहे. तुम्ही जर त्यांचं TV वरचं सगळ्या ठिकाणचं वक्तव्य जर ऐकलं, पोलीस आयुक्तांचं आणि गृहमंत्र्याचं, की आम्ही 304 लावलं म्हटलेलं आहे, खोटं वक्तव्य केलं नाही. 304ला वेगळी शिक्षेची तरतूद आहे आणि 304 एला वेगळ्या शिक्षेची तरतूद आहे. मुद्दामहून 304 अ लावलं की काय याचीसुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या विषयात जर डिटेलमध्ये गेलो तर अनेक विभाग याच्यामध्ये दोषी आहे. विदाऊट नंबर प्लेट ही गाडी आहे, त्याच्यानंतर विदाऊट लायसन्स मद्य सेवन केलं गेलेलं आहे, त्यानंतर कल्याणीनगर, कोरेगाव पार्क, खराडी, विमाननगर हे जे भाग आहे या ठिकाणी अशा पद्धतीनं अनेक अधिकृत अनेक पब्स आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तर तिथल्या विद्यार्थ्यांना पबमध्ये जाण्याचं पॅकेज काही ठिकाणी जे बाहेरचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर त्यांना पुण्यामध्ये दिलं जातं. देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी इथं शिकतात. हा सगळा निवासी भाग आहे, पुण्यातला हायफाय भाग आहे, कल्याणीनगर, कोरेगाव, खराडी या ठिकाणी अशा पद्धतीनं पबचा हैदोस. आणि हे सुस्पष्ट झालेलं आहे की 18 वर्षाच्या आतील तरुणांना मद्यसेवन अलाउड नसताना ऑफिशियली पावती दिलेली आहे, त्याची पैसे भरलेले त्यांनी, म्हणजे याचा अर्थ या पबमध्ये अशा पद्धतीनं अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यातल्या त्यात ही रेसिडेन्शियल एरियामध्ये. आणखी सगळ्यात महत्त्वाची बात याच्यातल्या काही गोष्टी जर सांगायला गेल्या तर ही गाडी बेंगलोरहून घेतलेली आहे. बेंगलोरहून घेतलेल्यानंतर हिची याला असं म्हणतात CRT म्हणतात, म्हणजे टेम्पररी रजिस्ट्रेशन मार्चमध्ये केलेलं आहे. मार्चमध्ये केलेलं असताना आता 20 मे आलेलं आहे. जी बेंगलोरच्या RTOनी जी CRT permission दिलेली, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये या अग्रवालनी अशा पद्धतीनं गाडीचं ऑफिशियली टॅक्स भरून रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता होती. यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, चॉईस नंबर घेतलेला आहे, परंतु याचं ऑफिशियली टॅक्स अजून भरलेलं नाही. याच्यात काय RTOचा दोष असं मी मुळीच म्हणणार नाही, याच्यात दोष हा ग्राहकाचा आहे. परंतु कशा पद्धतीनं हे सगळं होत असतानाही कशा पद्धतीनं घटना घडल्या हे आपल्यासमोर येण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर बघितलं तर गाडी मालक याला पूर्णपणे जबाबदारी आहे.
ज्या दोन अनिश अवधी आणि अश्विनी कोष्टाचं याच्यात निधन झालेलं आहे, मला असं वाटतं यांचं निधन होत असताना ज्या पद्धतीनं बेदरकारपणे रात्री 2:30 वाजता 250-200च्या स्पीडने गाडी चालवली जाते, पोर्शे गाडी, याच्यात नियमानुसार माझ्या मते रजिस्ट्रेशन तर रद्द होईलच या गाडीचं, परंतु जो कोणी अग्रवाल आहे याला 25 वर्षाच्या वयापर्यंत कोणत्याही प्रकारे याच्यानंतर लायसन्स देता येणार नाही आणि त्याच्या वडिलांचा याच्यात हात असला तर त्यालासुद्धा 3 वर्षाची शिक्षा होऊ शकते. परंतु हे सगळं होऊ शकतं आपण म्हणत असताना सत्ताधारी पक्षाचाच एक आमदार रात्री 2 वाजता 3 वाजता पोलीस स्टेशनला जाऊन अशा पद्धतीनं पोलिसावर दबाव आणलेला आहे का, हा सुद्धा तपास होण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या विषयाचा सार असा आहे की ज्या पद्धतीनं सत्ताधारी वागतायत, ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचे धिंडोडे काढतात, पुण्याचे पोलीस आयुक्त मोठ्या पद्धतीनं शोबाजी करतात, 4-5 गुंडाला 2 दंडे मारले तर मी मोठा हिरो आहे असं समजतात, परंतु अशा विषयाकडे ते दुर्लक्ष करतात, अशा मोठ्या मोठ्या व्हाईट कॉलर लोकांना पाठीशी घालतात. कारण यांचा अनुभव, मी संभाजीनगरला पोलीस आयुक्त आहे त्यामुळे मला माहिती आहे, हे मोठे मोठे 4-5 गुंडांना 2-4 चांगले दंडे मारतात, स्वतःच्या ऑफिसमध्ये येऊन मारझोड करतात, असं दाखवतात की मी मोठा गुंडगड, परंतु व्हाईट कॉलर लोकांना संरक्षण देण्याची भूमिका ही त्यांची सगळ्याच ठिकाणी, संभाजीनगर असेल, नागपूर असेल आणि आता पुण्यामध्ये सुद्धा या अग्रवालच्या प्रकरणावरून लक्षात येते. आणि म्हणून राज्याचे गृहमंत्री यांनी पोलीस आयुक्तावर तात्काळ कारवाई करावी. अशा पद्धतीनं 304A असताना 304 सांगतायत धडधाकट, सगळे तुमच्या चॅनलचेच तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू बघा, त्यांचं बाईट बघा. आणि म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टीमध्ये सरकारने कारवाई करण्याची आवश्यकता आहे, चौकशी होण्याची आवश्यकता आहे. मतदानाच्या बाबतीत एक विषय एक सांगायचा बाकी आहे की मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य मी काल ऐकलं की मुख्य सचिवांना चौकशी करणं, मुख्य सचिवाचा या विषयाशी काही संबंध नाही. सगळे कलेक्टर, निवडणूक अधिकारी केंद्रीय निवडणूक आयोगाशी कनेक्टेड असतात, सगळं रिपोर्टिंग त्यांना राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला करावा लागतो. मुख्य सचिवाचा या इलेक्शन प्रोसेसशी तसा पाहायला गेलं तर चौकशीचा कोणताही संबंध येत नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.